नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक सत्तर गाडी, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, तर सरासरी दर एक हजार चारशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर मार्केटमध्ये काही वक्कल तेवीसशे रुपयापर्यंत गेलेत. तर शेतकरी बांधवांनो, पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक सहाशे पन्नास नग, किमान दर चारशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, तर सरासरी दर सहाशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.